माझी लहान लेख सान फ्रान्सिस्को ला असते लेख शिकागोला असतो माझा मोठा मुलगा आणि सून सेंट लुईसला असतात माझी मोठी लेख आणि जावई डेट्रॉइट ला असतात अरे वा खूपच छान तुम्ही कुठं असता मी मी खूप सुखी आहे हो पण सध्या कुठे असता त्याच काय आहे आणि ते सोयीस्कर पण आहे आणि वेळ पण खूप छान जातो हो हो तरी पण आम्ही सध्या एका वृद्धाश्रमात राहतो क्यू है होते झुके हुए कांधे क्यू बोज हो वो झुके हुए कांधे जिन मेला भी देखा करते सॉरी शक्ती डोळे मिटेस तो पर्यंत जी प्रेम करते ती आई आणि कसल्याही भावना डोळ्यात न दाखवता प्रेम करता ते वडील आईच्या प्रेमापेक्षा कुठलेच प्रेम मोठे नाही वडील जी, जी नाही बचपन में मुझे मम्मी पापा से ज्यादा शाम अच्छी लगती थी। बचपन में मुझे मम्मी पापा से ज़्यादा शाम अच्छी लगती थी क्योंकि मम्मी पापा तो सिर्फ खिलौने लाते थे लेकिन शाम, शाम तो मम्मी पापा को घर लाती थी आई तुमची तुम्हारी जगाला जगह देते ओळख तुम्हाला तुम देतात आई तुम्हाला जीवन देते आणि वडील तुम्हाला जगायचे कसे ते शिकवतात मन की बात समजने वाली वाली होती होती है है मन की बात समझने वाली मा होती है और भविष्य को पहचानने वाला पिता होता तुम्ही उपाशी पोटी झोपत नाही ना याची काळजी घे आणि वडील तुम्हाला अन्नाचे महत्व समजावून सांगतात आई म्हणजे साक्षात काळजी घेणारी मूर्ती असते वडील मात्र जबाबदारीची जाणीव सतत करून देतात अरे मुझे इतनी फुर्सत कहा कि मैं तकदीर का लिखा देखो अरे मुझे इतनी फुर्सत कहा कि मैं तकदीर का लिखा देखो बस अपने पापा की मुस्कुराहट देखकर ही समझ जाता हूँ कि मेरी तकदीर बुलंद है आई तुम्हारा पढ़ने पासवती वडिल मात्र कसे ते शिका जो रुलाकर खुद भी रोए वो माँ है जो रुलाकर खुद भी रोए वो माँ है और जो रुलाकर आई तुम्हाला चालायचं कस ते वडील तुम्हाला जीवनाची वाटचाल कशी करायची ते शिकवतात आई तुम्हाला स्वतःच्या अनुभवातून शिकवते वडील तुम्हाला अनुभवातून काय शिकायचे ते सांगतात आई आदर्शाची मूर्ती आहे वडील वास्तवाची मूर्ती असतात दवा काम न आए तो नजर भी उतार दवा घर काम न आए तो नजर भी उतारती है ये माहे कहां मांती है माय साबर आईचे प्रेम तुम्हाला तुमच्या जन्मापासून करते आणि वडिलांचे प्रेम तुम्हाला <laughs> तुम्ही वडील झाल्यानंतर करते आई तुमच्यावर हृदयापासून आणि आंधळ प्रेम करते वडील तुमच्यावर मनापासून डोळस प्रेम करतात जे तुमच्यासाठी फक्त आणि फक्त तुम्ही जिंकण्यासाठी आपले सर्वस्व गमावतात ते वडील आणि आयुष्याच्या प्रत्येक दुःखात जी तुमच्या बरोबर असते ती आई अरे होत असतील चुका त्यांच्याकडून करा ना दुर्लक्ष करा ना माफ त्यांना चुका झाल्या तर तुमच्याकडनं सुद्धा हजारो चुका झाल्या केल्या ना माफ त्यांनी अरे मिलते है लोग हजारो अरे मिलते है लोग हजारो पर हजारो गलतियां माफ करने वाले मा बाप नाही